बघा, नवदानी इंग्लिश स्कूलमध्ये मसावी लसावी विचारली जाते. हा? पाचवा पाठ मसावी लसावी. लसावी आणि मसावी म्हणजे काय? ल म्हणजे लहान, सा म्हणजे सामान किंवा सामायिक अवयव. हा, ल लहान, सा म्हणजे सामायिक किंवा समान, विभाजक, वि म्हणजे विभाजक, लहान सामायिक विभाजक, लहान सामायिक विभाजक. हा, लहान समान असलेला विभाजक. विभाजक म्हणजे अवयव. अवयव कळतंय का? अवयव. मसावी म्हणजे म म्हणजे मोठा, म म्हणजे मोठा, सा म्हणजे सामायिक किंवा समान असणारा, विभाजक म्हणजे अवयव. हा, विभाजक असणारा. आता लसावी बघा, इथे व्याख्या लिहून दिलेली आहे. दोन संख्यांनी विभाजक, विभाजक म्हणजे काय हो? पाडा. विभाजक म्हणजे काय?
पाडा.
पाडा. हा, आपल्या भाषेत पाडा. हा, दोन संख्यांचा पाडा असणाऱ्या सर्व संख्या लिहून किंवा एकदम पाडा लिहून त्यातल्या लहानात लहान समान अवयव शोधले म्हणजे मसावी. परत एकदा वाचू, दोन संख्यांनी विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या लिहून त्यातल्या लहानात लहान सामायिक विभाज्य, लहानात लहान सामान सामायिक असणारा किंवा समान असणारा जो पाडा आहे, पाड्यातली संख्या आहे ती शोधणं म्हणजे लसावी. हा, हे व्याख्यानुसार आपण सोडवूया. बघा, चार आणि सहा, चार आणि सहाचा पाडा लिहा. चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस आणि चार दहा चाळीस.
चाळीस.
ओके, आता सहाचा, सहा एक सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न आणि सहा दहा साठ. आता मला सांगा, ही व्याख्या काय म्हणते की त्या दोन संख्यांच्या, दोन संख्या कुठल्या? चार आणि सहाचा आपल्याला लसावी काढायचा असेल तर चार आणि सहा या दोन संख्येचा काय करा, विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या लिहा. विभाज्य असणाऱ्या सर्व संख्या म्हणजे पाडा लिहा. मी पाडा लिहिला आणि ते काय म्हणताय, त्या पाड्यातल्या सर्व संख्या लिहून लहानात लहान सामायिक अवयव. आता समान कोण कोण आहे ते बघा. सामायिक अवयव, सामायिक म्हणजे काय? समान असणारे. आता ह्याच्यात कोण कोण समान आहे ते एकदा इथे खाली लिहून घेतोय. बघा, कोण आहे हो? बारा लिहिला, कॉमा द्या. परत कोण आहे? चोवीस, चोवीस लिहिला.
चोवीस.
परत कोण आहे? छत्तीस, छत्तीस लिहिलं. बरोबर आहे का? इथपर्यंत थांबू. आता पुढे कोण एक रूप समान नाही, सामायिक नाही. आता काय म्हणताय, सामायिक अवयव लिहिले, लहानात लहान सामायिक अवयव विभाज्य संख्या शोधले. लहानात लहान कोण आहे हो? बाराच आहे ना. म्हणजे चार व सहा यांचा यांचा लसावी किती आला मग? यांचा लसावी किती आला?
बारा.
बारा आला.
बारा.
यांचा लसावी किती आला?
बारा.
बारा आला. यांचा लसावी किती आला? बारा आला.
बारा.
पण हे लहान संख्यांनाच अशा पद्धतीने लसावी काढता येते, मोठ्या संख्येला काढता येत नाही.
नाही.
मग मोठ्या संख्येची लसावी काढायची असेल, समजा उदाहरण आपण दुसरं घेऊ, उदाहरण दुसरं घेऊ, उदाहरण नंबर दोन. जर आपल्याला एकशे वीस व एकशे पन्नास यांचा लसावी काढायचा आहे, यांचा लसावी किती, एकशे वीस आणि एकशे पन्नास यांचा लसावी किती, तर मग ही दुसरे आपल्याला व्याख्या उपयोगीला पडते. उदाहरण नंबर एक आताच आपण घेतलेलं, चार आणि सहाचा लसावी किती झाला बारा, चार आणि सहाचा लसावी किती झाला बारा.
बारा.
आता आपल्याला विचारलंय प्रश्न दुसरा, एकशे वीस आणि एकशे पन्नास यांचा लसावी किती आहे, तर व्याख्या दुसरी आपल्याला इथं लिहून दिली आहे, दोन संख्यांचा अवयव पाडून त्यातील समान आणि असमान यांचा गुणाकार करणं. काल आपण शिकलो शनिवारी अवयव पाडायचा, अवयव कसं पाडायचं ते तुम्हाला आता आपण सांगू, परत एकदा नीट बघा. एकशे वीस इथं लिहायचा, ज्या संख्येनं पूर्ण भाग जातोय ती इथं लिहायची, पण सुरुवातीपासून लिहायची. आता मी तुम्हाला वाटलं बारा जाते म्हणून बारा आहे असं लिहायचं नाही, दोन पासून सुरुवात करायची, लहानापासून दोन भाग जाते म्हणून लिहिलं बेसक्क बारा, शून्य आहे असा.
नाही. बारा.
परत ह्याला दोन भागलं बेत्रिक सहा, शून्य आहे असं. परत दोन भागलं बे बे तीन मधून दोन गेला एक राहिलं, एक वर एक वर एक घेतलं घेतलं शून्य. परत ह्या दोन ह्याला भागलं बे पंचे दहा. आता दोन भाग जाईल का, दोन भाग जाईल का नाही, तीन जाईल, तीन पाचची पंधरा.
नाही. पंधरा.
परत पाचला कोणी भाग जाईल, पाच एक पाच, बरोबर आहे का? ह्याला म्हणायचं अवयव पाडणे, याला म्हणायचं अवयव पाडणे.
अवयव पाडणे.
काल आपण शिकलोय, बरोबर आहे का? एकशे पन्नास. हा आता मी काय करतो, तीन भाग करतो, दोन दोन पण जात आहे म्हणून दोन पण जात. बघा पंधरा, पंधरा पेक्षा लहान कोण आहे दोनच्या पाड्यात चौदा, बेसाठी चौदा, पंधरातून चौदा गेले किती राहिला एक, एक वर एक घेतलं शून्य, किती आहे दहा, पंचे दहा.
चौदा. एक.
आता मी काय करतो, भाग घालवतो तीन सात, तीनच्या पाड्यात आहे का नाही. परत दोन भाग जायला नाही, तीन जाईल का नाही, चार न नाही, पाच न, पाच पाचा पंचवीस.
पंचवीस.
परत ह्या पाचला कोणी भाग जाईल, पाच न, पाच एक पाच.
पाच.
कळालं का, कळालं का? ह्याला म्हणायचं अवयव पाडणं. आणि मग यांचा लसावी, लसावी करत असताना लसावीचं सूत्र काय आहे, आताच आपण बघितलं की समान सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव.
गुणिले असामायिक अवयव. आता मला सांगा, सामायिक अवयव कोण कोण आहेत? इथंच गोल करा. इथं दोन गुणुले, इथं कोण आहे का? बघा, इथं तीन आहे, इथं तीन, तीन करा, इथं पाच, बघा इथं पाच आहे, गोल केलं केलं का?
पाच.
आता राहिलं कोण हो ह्याच्यात? असामायिक. असामायिक म्हणजे राहिलेले कोण आहे? दोन गुणुले दोन, ही दोन आणि हे दोन इथं लिहिलेलं, कळलं का?
पाच.
इथं राहिलेलं पाच. आता काय करा, ह्यांचा गुणाकार कसा करायचा? जोडी लावून, ह्याचा आणि ह्याचा याचा. आता बघा, मी जोडी लावून गुणाकार करतो. बेत्रिक सहा, पाच दोन्ही दहा आणि पाच दोन्ही दहा, बरोबर आहे का?
सहा. दहा.
नाही नाही, शंभर, शंभर गुणिले सहा सहाशे. याचा लसावी किती आला मग?
बारा.
सहाशे. किती आला लसावी? सहाशे.
सहाशे.
कळालं का बाबा?
हो.
याचा लसावी येणार किती?
सहाशे.
सहाशे. आता पुढं तुम्हाला मसावी बघूया. मसावी दोन संख्यांच्या सामायिक विभाजकांपैकी किंवा अवयवांपैकी मोठा सामायिक अवयव किंवा विभाजक शोधणे होय. आता अवयव, अवयव म्हणजे काय? अवयव म्हणजे कोणाच्या पाड्यात आहे? जसं की आपण बघा, चार आणि सहा, आपण दुसरी घेऊ संख्या, दुसरी घेऊ, दुसरी घेऊ, दहा आणि पंधरा. पहिलं उदाहरण, दहाला कोणी कोणी भाग जाईल? अवयव म्हणजे काय? भाग जाणार, भाग कोणी जाईल? एक पाड आहे का इथं? इथं म्हणाले अवयव, इथं म्हणाले विभाज्य. विभाज्य म्हणजे पाडा, अवयव म्हणजे काय? त्याच्या भाग जाणारी एक, दोन भाग जाईल, तीन जाईल का? नाही, चार जाईल का? नाही, पाच न आणि दहा न. ही अवयव. पंधरा कोणी भाग जाईल? एक न, दोन जाईल का? नाही, तीन जाईल का? जाईल, तीन नाही म्हणते बघा, चार जाईल का? नाही, पाच जाईल का? होय, आणि पंधरा हे अवयव. आता ह्याच्यामध्ये मसावी म्हणजे काय बघा, सामायिक विभाजकांपैकी सर्वात मोठा विभाजक अवयव म्हणजे का? नाही, सामायिक विभाजकांपैकी सर्वात मोठा अवयव, सर्वात मोठा अवयव इथं कोण मोठा आहे? सर्वात मोठा अवयव, सर्वात मोठा अवयव कोण आहे याच्यात सांगा मला?
दहा.
हा, समान असणारा कोण आहे हो?
दहा. पाच. पाच. पाच.
बघा इथं पाच आहे, इथं पाच आहे, ह्याच्यातला मोठा पाच, ह्याची मसावी नाही, कळालं का? पण आता ही झाला विभाजक. अवयव पद्धतीने कसा काढायचा? अवयव पद्धतीने हा कधी कधी आपल्या मोठ्या संख्येची काढता येत नाही. हा समजा आता पंचावन्न, हा आणि पंचावन्न आणि साठ यांचा मसावी किती असेल? पंचावन्न आणि साठ यांचा मसावी किती असेल? मग आता आपल्याला पंचावन्नचा पाढा आपण असं करू शकतो, पण.
आपण काय करायचं? अवयव पाडा. अवयव पद्धतीने मसावी काढू शकतो आणि लसावी काढू शकतो. याच्यासाठी मी एवढं सगळं अट्टहास केला. आपण लसावी पण काढू शकतो आणि मसावी पण काढू शकतो. आता बघा, मी तुम्हाला परत सूत्र पण सांगतो कसं तयार होतंय. पाच न पाचला भागतो, पाच एक पाच, पाच एक पाच, अकराला परत अकरा एक अकरा, भागाकार संपला. परत दोन भागतो, बेत्रिक सहा, शून्य आहे असं. परत दोन भागतो, बे एक बे, परत एक वर घेतला शून्य, बे पंचे दहा, परत तीन पाच पंधरा आणि पाच एक पाच. मसावी म्हणजे काय? मसावी म्हणजे सामायिक अवयव, सामायिक अवयवांचा गुणाकार. मला सांगा, याच्यात समान कोण आहे हो? फक्त पाचच आहे. हा, जर अजून कोण अकरा आला असतं तर मग अकरा केलं असतं, आणि पाच गुणिले अकरा, अकरा पाच पंचावन्न असं म्हणलं असतं. पण याच्यात कोण आहे समान?
पाच.
पाच. आता लक्षात घ्या, मग मला सांगा ह्याच्यातला एकशे वीस, एकशे वीस व एकशे पन्नास यांचा मसावी किती आहे? यांचा मसावी किती? तर आता मला सांगा ह्यांचा मसावी बरोबर काय सूत्र आहे हो? मसावी बरोबर सामायिक अवयवांचा गुणाकार, अवयवांचा गुणाकार, बरोबर आहे का? मला सांगा समान कोण कोण आहे इथं? सामायिक अवयव मध्ये समान कोण कोण? दोन, दोन, परत कोण होता? तीन आणि गुणिले पाच, है ना? यांचा गुणाकार तीन दोन्ही, बरोबर आहे ना? एवढे समान होते की एक दोन तीन, एक दोन तीन, तीन दोन्ही सहा, यांचा गुणाकार पाच आहे असं, असं आहे पंचवीस तीस, म्हणजे यांचा मसावी किती आला? तीस आला. हा, यांचा मसावी एकशे वीस आणि एकशे पन्नासचा मसावी किती आला? तीस. पंचावन्न आणि साठचा मसावी किती आला? पाच. कळालं का? जर एक यांच्यात जर लय सामायिक विभाजक आले तर यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. मग आता सर्वात महत्वाचं काय, लसावीचं सूत्र काय तर सांगू. लसावी बरोबर मसावी गुणिले असामायिक अवयव. यांचा काय करायचा? अवयवांचा गुणाकार करायचा. काय करायचा हो? गुणाकार करायचा. हो का? सामायिक अवयव, सामायिक या शब्दाच्या ठिकाणी सामायिक अवयव, सामायिक अवयव कोणाचे असतात? मसावीचेच. सामायिक अवयव कोणाचे असतात? मसावीचे. म्हणून लसावी बरोबर सामायिक अवयव आणि असामायिक अवयव. मग सामायिक अवयव मसावी असतात, म्हणून मी तिथं मसावी शब्द ठेवू शकतो का नाही?
हो.
आहे का नाही? मग मी तिथं लसावी बरोबर सामायिक अवयवांच्या ऐवजी काय ठेवलंय? मसावी आणि गुणिले असामायिक अवयव. असामायिक म्हणजे राहिलेले. ह्याच्यात राहिलंय कोण? दोन गुणिले दोन, ह्याच्यात राहिलंय कोण? पाच. कळतंय? येते का ध्यानात? समजलंय?